प्रथमच आपण भांड्यांच्या खरेदीवरती पैठणी जिंकण्याची संधी आणलेली आहे, कशी ती पाहू.
दाखवतो. हे एकदम जाडमध्ये येणार आणि ठसेवाली आहे, एकदम हेवी असणार.
तर बघू शकतात, सोन्याहून पिवळी आहे आणि मस्त जाड आहे, एकदम हेवीमध्ये आहे ही. तर ही आपल्याला कितपर्यंत पडते?
हे 2000 पर्यंत बसते आणि हे प्युअर पितळेची आहे.
ओके, हा बघू शकता, बारीक ठोक्यावाला आहे आणि जड आहे.
याच्यात काय
ह्याला सुद्धा बघू शकता अशा प्रकारे कलई केलेले आहे आणि हे झाकण आहे, वरती नॉब दिलेला आहे.
हो, याला पकडायला वरती आहे ना एक नोब दिलेले आहे.
हा बघू शकता, हा नॉब आहे. आणि ह्याची काय कॉस्ट पडते आपल्याला?
ह्याच्यामध्ये पण आहे ना आपल्याकडे 3 साईजेस आहे. याची हे नाही ना म्हटलं तरी आहे ना 2700 पर्यंत जाते.
27 पर्यंत. म्हणजे आपल्याला जर बिर्याणी बनवायचं आहे किंवा पुलाव बनवायचं तर अशा प्रकारे आपण ही भांडी यूज करू शकतो.
एकदम हेवी आहे हे.
आणि जे जे ही कुकिंगचे चॅनल असतील ना, तर त्यांनी अवश्य आपल्या या दुकानाला भेट द्या, कारण तुम्हाला इथे पितळेच्या भांड्यांची मस्त अशी व्हरायटी मिळणार आहे. तर बघू शकतात, इथे लिहिलेलं आहे, आपण गॅस स्टोव्हवर यूज करू शकतो, असं इंडक्शनवर सुद्धा यूज करू शकतो. म्हणजे ही ट्रायप्लायची भांडी आपण इंडक्शन बेस तसंच गॅसवर दोन्ही ठिकाणी यूज करू शकतात. तर
भांड्यांच्या खरेदीवरती आपण पैठणी ठेवलेली आहे आणि ती कुठल्या प्रकारे आहे, कशा प्रकारे आहे ती तुम्हाला एक थोडक्यात मी माहिती देतो. जसं की आता ही स्कीम चालू झाली आहे 1 मे पासून 31 ऑक्टोबर पर्यंत आहे. या पिरियडमध्ये जितके सण येतात, जसं की गणपती आहे, दिवाळी आहे, दसरा आहे, भाऊबीज आहे, हे मोठे सण आहेत. तुम्ही ज्या काय खरेदी कराल, तुमची जी बिलं असतील इनव्हॉइस, ती त्याची एक प्रत कार्बन कॉपी माझ्याजवळ असणार आहे, ती मी एका ड्रॉपबॉक्समध्ये टाकणार आहे. या पद्धतीचा ड्रॉपबॉक्स बनवलेला आहे. ऑलरेडी आतमध्ये बिलं तुम्हाला दिसत आहेत 1 तारखेपासूनची जमा झालेली. तर ती बिलं आतमध्ये साठवल्यानंतर 31 तारखेला ओपन करून यातून आपण 5 बिलं काढणार आहोत. म्हणजे 5 नंबर लागणार आहेत पैठणीचे. 1 ते 5 असे नाही, पाचीच्या पाची एक नंबरच असणार आहेत. 5 वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आपण बिलं काढणार आहोत त्याच्यातून, आणि तेही लाईव्ह असणार आहे. 5 बक्षिसं मिळतील. तर जास्तीत जास्त तुम्ही खरेदी करा, जास्तीत जास्त तुमची बिल जर ड्रॉपबॉक्समध्ये पडले तर तुमची संधी जी पैठणी जिंकण्याची आहे ती वाढत जाणार आहे.
ह्याला बघू शकता, सुंदर अशी ना नक्षीकाम केलेलं आहे.
तशीच वाटीवरती डिझाईन असणार आहे.
आणि ह्याचा शेप सुद्धा बघू शकता, वेगळा शेप आहे पूर्ण, म्हणजे राऊंड नाहीये. आणि ह्याला असं छान नक्षीकाम केलेलं आहे, पेल्यावर आहे. त्यानंतर हा चमचा आहे, त्याला सुद्धा बघू शकतात नक्षीकाम दिलेलं आहे. त्यानंतर ही प्लेट बघू शकता, एक वेगळी आहे आणि ह्याला पण सुंदर असं नक्षीकाम दिलेलं आहे, पूर्ण पितळेचं आहे हे. त्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये 2 वाट्या, एक डिश, चमचा आणि हे ताट बघू शकतात. ह्याला पण पूर्ण इकडून इथपर्यंत आहे ना बॉर्डरला डिझाईन आहे आणि मध्ये प्लेन आहे. अखंड आणि जड असं ताट आहे हे.
हे हंडी टाईप आयटम आहे. हे बघा, टोपच आहे पण त्याला हँडल लावलेले आहे आणि झाकण सुद्धा दिलेले आहे.
ओके, तर हे बघू शकतात, जसं आपण टोप वापरतो ना त्याच प्रकारचं आहे, फक्त ह्याला हँडल दिलेलं आहे, त्याचबरोबर असं लीड दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही आरामात हे असं उचलू शकता आणि आपण पाहिजे तेव्हा झाकूनही ठेवू शकतात. आणि ह्याची आहे ना वजन सुद्धा छान आहे आणि जाड बुडाचे आहे, त्यामुळे ह्याच्यात कुठलीही वस्तू करपणार नाहीये किंवा खराब होणार नाहीये. तर अशा हे बघू शकता, हे फ्राय पॅन मध्ये आहे.
हो, फ्राय पॅनमध्ये पण आहे ना, नाही नाही म्हटलं तरी 5-6 साईजेस आहेत आपल्याकडे.
अगदी
18 सेंटीमीटरपासून सुरुवात होते, ह्या साईजपासून सुरुवात होते. त्याच्यापेक्षा पुढे तुम्ही गेले 20, 22, 24, 26 अशी साईजेस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फ्राय पॅनमध्ये एवढं थोडं याच्यापेक्षा जास्त डीप पाहिजे असेल तर हे बघा, ह्याला या टाईपमध्ये पण तुम्हाला भेटणार. हे थोडं डीप आहे आणि 18 सेंटीमीटरपासून याच्यामध्ये पण सुरुवात आहे.
हे बघू शकता.
18, 20, 22, 24 अशी साईजेस भेटणार याच्यामध्ये पण.
नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai वर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीच प्रमाणे काहीतरी नवीन घेऊन येत असतो. आजही तुमच्यासाठी स्पेशल असा हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर या व्हिडिओची स्पेशालिटी म्हणजे आपण खामकर ह्यांचा आशा स्टील सेंटर ह्यांचे भरपूर असे व्हिडिओज आपल्या चॅनलवर तसेच त्यांच्या प्रॉडक्टचे रील्स आपल्या इंस्टाग्रामवर केलेले आहेत. तुम्ही सर्वांनी हे पाहिले आहे आणि छान असा प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे. तर दादांनी खास तुमच्या सर्वांसाठी छान अशी एक स्कीम घेऊन आलेली आहे. प्रथमच भांड्यांच्या खरेदीवर तुम्हाला पैठणी जिंकण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. म्हणजे अर्थात काय, तर 1 मे पासून ते ऑक्टोबर 31 तारखेपर्यंत तुम्हाला इकडे येऊन दुकानामध्ये भरपूर अशी भांड्यांची खरेदी करायची आहे किंवा तुम्ही जी काही खरेदी कराल त्याची जी बिलं असणार आहे त्याची एक कॉपी तुमच्याकडे असणार आहे, एक कॉपी ह्यांच्याकडे असणार आहे आणि ती बिलाची कॉपी आहे ना आपण अशा प्रकारे या बॉक्समध्ये टाकणार आहोत. तर हा बॉक्स आहे, ज्याच्यात तुम्ही बघू शकता पैठणी लिहिलेली आहे आणि हा पूर्णपैकी सील पॅक केलेला आहे आणि ह्या बिलांची कॉपी आहे जी आपण तुम्हाला आता दाखवतो आहे. तर हे बघू शकता, अशा प्रकारे हे बिल आहे आणि तुमचा ना हा सिरियल नंबर असतो. ओके, तर ह्या सिरियल नंबर प्रमाणे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जे विनर असणार ते ऑक्टोबर 31ला डिक्लेअर करणार आहेत. तर तुम्हाला ही जी कॉपी आहे बिलची ती तुम्हाला तुमच्याकडे ठेवून द्यायची आहे, कारण आपण ही जी कॉपी असतो ही अशा प्रकारे घडी करणार आहेत आणि या बॉक्समध्ये टाकणार आहेत. तर तुम्हाला सर्वांना आता तर ह्या स्कीमबद्दल समजलंच आहे. तर अशी आशा आहे की हा व्हिडिओ तुम्ही आता संपूर्ण पाहाल आणि ह्यामध्ये आता तुम्हाला आपण वेगळी वेगळी भांडी दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा छान अशी ऑनलाईन आणि ऑफलाईन खरेदी करता येणार आहे. कारण आता दादानी आहे ना ऑनलाईन डिलिव्हरी करण्याची सुद्धा तरतूद आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. तर भरपूर अशा आपल्या व्ह्युअर्सला ऑलरेडी या दुकानातनं भरपूर सारे प्रॉडक्ट्स डिलिव्हर झालेले आहे, त्यांचा छान असा रिव्ह्यू सुद्धा आलेला आहे आणि त्या लोकांची बिलं सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकतो. म्हणजे तुम्ही जर पुण्यामधनं सोलापूरमधनं जर खरेदी करता तर तुमची बिलांची कॉपी सुद्धा ह्यामध्ये आपण ऍड केलेली आहे. तर तुम्हाला जे बक्षीस लागेल ते सुद्धा आपण कुरिअर थ्रूच डिलिव्हर करणार आहे. तर निसंकोचपणे तुम्ही शॉपिंग करा आणि इथे येऊन सुद्धा तुम्ही शॉपिंग करू शकता. तसंच पूर्ण व्हिडिओ आता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या साईडला आपण बघू शकता इथे ना आपला लालबागचा राजा बसतो त्या कोपऱ्याला आणि इथेच ना खामकर यांचं आशा स्टील सेंटर हे शॉप आहे आणि हे आहे ना गणेश नगर आहे, तिकडनं एंट्रन्स आहे, अगदी ना अभिषेक स्टोर्सच्या बाजूलाच आहे खामकर आशा स्टील सेंटर. तर आता आपण इकडेच आहे ना पूर्ण व्हिडिओ कव्हर करणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी परेश Khamkar, सर्व Khamkar परिवारातर्फे आशा स्टील सेंटरतर्फे स्वागत करतोय या नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ स्पेशली करण्याचं कारण असं की आपण जे आधी व्हिडिओ दाखवले होते त्याच्यामध्ये जे डिस्काउंट्स होते 50%, 40% ऑन ट्रायप्लाय हे चालूच आहेत, पण आता एक नवीन स्कीम आपण राबवलेली आहे ती म्हणजे पैठणीची. आता पैठणी म्हटल्यावरती सर्वसाधारणपणे एखाद्या स्पर्धेमध्ये वगैरे पैठणी जिंकता येते किंवा बक्षीस लावतात. आपण तसं नाही केलंय. प्रथमच भांड्यांच्या खरेदीवरती आपण पैठणी ठेवलेली आहे आणि ती कुठल्या प्रकारे आहे, कशा प्रकारे आहे ती तुम्हाला एक थोडक्यात मी माहिती देतो. जसं की आता ही स्कीम चालू झाली आहे 1 मे पासून 31 ऑक्टोबर पर्यंत आहे. या पिरियडमध्ये जितके सण येतात जसं की गणपती आहे, दिवाळी आहे, दसरा आहे, भाऊबीज आहे, हे मोठे सण आहेत. तुम्ही ज्या काही खरेदी कराल तुमची जी बिलं असतील इनव्हॉइस, ती त्याची एक प्रत कार्बन कॉपी माझ्याजवळ असणार आहे, ती मी एका ड्रॉपबॉक्समध्ये टाकणार आहे. या पद्धतीचा ड्रॉपबॉक्स बनवलेला आहे. ऑलरेडी आतमध्ये बिलं तुम्हाला दिसत आहेत 1 तारखेपासूनची जमा झालेली. तर ती बिलं आतमध्ये साठवल्यानंतर 31 तारखेला ओपन करून यातून आपण 5 बिलं काढणार आहोत. म्हणजे 5 नंबर लागणार आहेत पैठणीचे. 1 ते 5 असे नाही, पाचीच्या पाची एक नंबरच असणार आहेत. 5 वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आपण बिलं काढणार आहोत त्याच्यातून, आणि तेही लाईव्ह असणार आहे. 5 बक्षिसं मिळतील. तर जास्तीत जास्त तुम्ही खरेदी करा, जास्तीत जास्त तुमची बिल जर ड्रॉपबॉक्समध्ये पडले तर तुमची संधी जी पैठणी जिंकण्याची आहे ती वाढत जाणार आहे. या पद्धतीचा आपण एक नवीन आता स्कीम राबवलेली आहे, तर सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा आणि सर्वांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा की त्यांनी खरेदी करावी आणि पैठणी जिंकावी. तर आता आपण जसे आधीचे व्हिडिओ दाखवले त्याचप्रमाणे या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला नवीन काही भांडी दाखवणार आहेत. त्याच्यावरही डिस्काउंट्स आहेत, ट्रायप्लायवरती 50% डिस्काउंट्स आहेत, ते चालूच आहेत. तांबा पितळेवरती पण आता डिस्काउंट्स आम्ही ठेवलेले आहेत, कुकर्सवरती, मिक्सर्सवरती पण डिस्काउंट्स आम्ही ठेवलेले आहेत. प्लस त्याच्यामध्ये ऑफर्सही काढलेले आहेत. तुमचा जुना मिक्सर कुकर आम्ही घेतो, जुनी भांडी देखील आणलात ती देखील आम्ही घेतो. प्लस आता आमचं नेटवर्किंग इतकं चांगलं झालेलं आहे की आपण कुरिअरने आणि दुसऱ्या माध्यमातून बाहेरगावी देखील जर तुम्ही कुठे लांब असाल तर तुमच्यापर्यंत आम्ही गुड्स आमचे पोहोचवण्याची व्यवस्थित एक तरतूद केलेली आहे. सो तुम्ही आता व्हिडिओ पहा आणि पुढची जी काय भांडी असतील जी तुम्हाला आवडतील ती तुम्ही टॅग करू शकता. तुम्हाला जे नंबर येतील, मोबाईल नंबर दिलेले आहेत स्क्रीनवरती, तिथे जर तुम्ही कॉल केला तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती देखील ही भांडी स्पेशली वेगळी दाखवण्यात येतील, यांचे रेट्स डिस्कस करता येतील, प्लस डिलिव्हरी देखील करता येईल. Just go through the video, पाहू शकता तुम्ही.
नमस्कार, माझं नाव रोहित आणि मी तुम्हाला आता ट्रायप्लायची सगळी भांडी दाखवणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आधी एक छोटी कढाईपासून सुरुवात करतो. हे बघा, हे ट्रायप्लायची कढाई आहे, त्याला विदाऊट हँडलची आहे. हे विदाऊट हँडलमध्ये कढाई आहे, 16 सेंटीमीटरची आहे. याची 769 MRP आहे, ते आपल्याला 385ला बसेल. ठीक आहे. याच्यामध्ये अशीच तुम्ही साईज बघायला गेले तर आपल्याकडे बरेच साईजेस आहे, 16, 18, 20, 22, 24, 26, 28. जशी तुम्ही साईज मोठी घेणार तशी किंमत वाढत जाणार आणि तुम्हाला जशी पाहिजे तशी भेटणार. याच्यावरती 50% डिस्काउंट आहे. ठीक आहे. हे ट्रायप्लायमध्ये तुम्ही कुठली पण भांडी घेतली त्याच्यावरती 50% तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. याच्यामध्ये हे कढाई झाली, कढाईमध्ये विथ हँडल आणि विथ लीडवाली तुम्हाला कढाई पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये पण 16 सेंटीमीटरपासून सुरुवात आहे. त्याच्यामध्ये 28-30 पर्यंत आपल्याकडे साईजेस आहे. ठीक आहे, 28-30 सेंटीमीटरपर्यंत साईजेस आहे. हे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला जसं हे कढाई बघितली तुम्ही हँडलवाली, विदाऊट हँडलवाली, तसंच टोप आहे. टोपमध्ये हे बघा, हे एक सगळ्यात लहान साईजपासून सुरुवात होते. या साईजपासून पाहिजे तेवढी मोठी साईजेसचे टोपच आहे आपल्याकडे. हे बघा, इथे बरेच साईजेस लावलेली आहेत. हे याच्यामध्ये तुम्हाला टोपमध्ये ढाकण नाही भेटणार, तुम्हाला पाहिजेत वेगळं तुम्हाला न्यावं लागेल. याची 1099 MRP आहे. हे आपल्याला 550 रुपयाला बसणार आहे. ठीक आहे, याच्या
तसंच आपण ह्याच्यावर बघू शकतात, इथे लिहिलेलं आहे आपण गॅस स्टोव्हवर यूज करू शकतो, असं इंडक्शनवर सुद्धा यूज करू शकतो.
हो.
म्हणजे ही ट्रायप्लायची भांडी आपण इंडक्शन बेस तसंच गॅसवर दोन्ही ठिकाणी यूज करू शकतात. तर खूप साऱ्या व्ह्युअर्सचा आपला हा प्रश्न होता, तर त्यांच्यासाठी मी हे आता क्लिअर केलेलं आहे की ह्यातलं कुठलीही वस्तू जर तुम्ही घेतला ट्रायप्लायच्या आपल्याकडनं तर हे तुम्ही इंडक्शन बेस तसंच गॅसवर यूज करू शकतात.
हो, याच्यामध्ये आता तुम्ही टोप बघितले, टोपमध्ये एक बिर्याणी हे हंडी टाईप आयटम आहे. हे बघा, टोपच आहे पण त्याला हँडल लावलेले आहे आणि ढाकण सुद्धा दिलेलं आहे.
ओके, तर हे बघू शकतात, जसं आपण टोप वापरतो ना त्याच प्रकारचं आहे, फक्त ह्याला हँडल दिलेलं आहे, त्याचबरोबर असं लीड दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही आरामात हे असं उचलू शकता आणि हे आपण पाहिजे तेव्हा झाकूनही ठेवू शकतात. आणि ह्याची आहे ना वजन सुद्धा छान आहे आणि जाड बुडाचे आहे, त्यामुळे ह्याच्यात कुठलीही वस्तू करपणार नाहीये किंवा खराब होणार नाहीये. तर अशा प्रकारे ह्याच्यामध्ये पण बरेच सायझेस आहेत. ह्याची जी MRP असेल ह्याच्यावर आपल्याला 50% डिस्काउंट मिळणार आहे.
एक आता हे नवीन अजून आयटम आली आहे.
हे बघू शकता, सगळ्यात सुंदर आहे, शेप बघा ह्याचा मस्त आहे आपला हंडी स्टाईलमध्ये. ह्याला पण याला लीड दिलेलं आहे. हा किती नंबर आहे? 16 नंबर आहे.
हो, 16 सेंटीमीटर. याच्यामध्ये दोन साईजेस आली अजून.
तर हा आपल्याला कितीपर्यंत पडतो?
हे बघा, हे एकदम डीप येणार. याची 2450 MRP आहे. याच्यावरती आपल्याला 50% डिस्काउंट मिळणार, म्हणजे 1225 रुपयाला हे बसली आपल्याला. याच्यामध्ये दोन साईजेस आहे. त्याच्यानंतर तुम्ही लंगडी पाहिली असेल, हे बघा, अशी पितळ आपल्या याची ट्रायप्लायची तुम्हाला लंगडी पण बघायला भेटणार.
तर ह्या सर्व बघू शकतात डिफरंट डिफरंट साईजमध्ये लंगडी आहेत. जसे की आता ही जी आहे ही छोटी साईज आहे, बघू शकतात. ही किती नंबर आहे?
ही 20 सेंटीमीटर.
ही 20 सेंटीमीटर. ही पण तुम्हाला गॅस आणि इंडक्शनवर वापरता येतं. जसं की आपण मच्छीचं सार करतो, वांग्याचं भरीत करतो किंवा काही पदार्थ, तर ह्यामध्ये तुम्ही करू शकतात. आणि मेन म्हणजे मच्छीचं सार आपण ह्याच्यामध्ये जास्त करतो का तर तुकडी तुटत नाही, तर त्यासाठी लंगडी वापरली जाते. तर आपण पितळेची वापरायचो, तर आता तसंच ॲल्युमिनियमची वापरायचं, आता ट्रायप्लायमध्ये सुद्धा आलेलं आहे. ह्यामध्ये हे सर्व साईजेस आहेत. आणि ह्याची स्टार्टिंग रेंज काय येणार आहे आपल्याला?
याच्यामध्ये आहे ना 50% डिस्काउंट आहे. 1600 पासून सुरुवात आहे. 1600 MRP आहे.
हां, 800 पासून आपल्याला सुरुवात भेटणार आहे ह्याच्यामध्ये.
50% म्हणजे 800 पर्यंत बस. हो.
तर आता आपण तुम्हाला ना टोपं दाखवलेली आहे, तसंच लंगडी दाखवलेली आहे, हांडी दाखवलेली आहे, कढया दाखवलेली आहे. तसंच त्याबरोबर आपल्याला चहासाठी लागणारं सॉसपॅन सुद्धा आहे. तर हे बघू शकतात, ही छोटी साईज आहे 12 सेंटीमीटरची.
हे काय पर्यंत पडतं आपल्याला?
ह्याची 1339 MRP आहे.
हां,
त्याच्यावरती आपल्याला 50% डिस्काउंट भेटणार याच्यावर.
ओके.
ठीक आहे.
तसंच ही एक आहे मोठी साईज आहे 14 सेंटीमीटर.
हो, ह्याच्यापेक्षा मोठी पाहिजे तरी भेटणार.
ओके,
ह्याच्या व्यतिरिक्त मला फ्राय पॅनमध्ये काय पाहिजे असेल, हे बघा.
हे बघू शकता, हे फ्राय पॅन मध्ये आहे अगदी.
हो, फ्राय पॅनमध्ये पण आहे ना, नाही नाही म्हटलं तरी 5-6 साईजेस आहे आपल्याकडे. 18 सेंटीमीटरपासून सुरुवात होते, ह्या साईजपासून सुरुवात होते. त्याच्यापेक्षा पुढे तुम्ही गेले 20, 22, 24, 26 अशी साईजेस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फ्राय पॅनमध्ये एवढं थोडं याच्यापेक्षा जास्त डीप पाहिजे असेल तर हे बघा, ह्याला या टाईपमध्ये पण तुम्हाला भेटणार. हे थोडं डीप आहे आणि 18 सेंटीमीटरपासून याच्यामध्ये पण सुरुवात आहे.
हे बघू शकता,
18, 20, 22, 24 अशी साईजेस भेटणार याच्यामध्ये पण आपल्याला.
तर हे पण बेस्ट आहे. बघू शकता, हे विथ हँडल आहे, ह्यांना लीड नाही ना?
नाही नाही, फ्राय पॅनला लीड नाही.
ओके, तर आता ह्याचा एक शेप बघू शकतात, हा वेगळा आहे, थोडासा लंगडी टाईपमध्ये ह्याचा शेप आहे आणि ह्याचा जो आहे हा आपण बघू शकतात, हा थोडा वेगळा शेप आहे. तर असे दोन प्रकारचे तुम्हाला मिळणार आहे.
याच्या व्यतिरिक्त आपल्याला चपातीसाठी तवे लागतात. याच्यामध्ये हनीकॉममध्ये हे तवे काढलेले आणि हे सगळे तव्यांची आपल्याकडे फुल गॅरंटी आहे, काही प्रॉब्लेम नाही होणार. स्टीलचा पलिता तुम्ही सुद्धा वापरू शकता याच्यावरती. आणि हे चपातीसाठी दिले आणि दुसरा पाहिजे तर आपल्या डोसेसाठी हे दोन्ही तवे दिलेले आहे.
ओके,
दोघांमध्ये दोन दोन साईजेस आहे. छोटी मोठी साईज तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही घेऊ शकता याच्यामधून. आणि क्वालिटी पण एकदम चांगली येणार. काही प्रॉब्लेम असेल तर बिंदास तुम्ही सांगू शकता, ते आपण सॉल्व्ह करून देणार.
आणि मेन म्हणजे काय माहिती आहे, हे जे हनीकोम आहे ना, भरपूर जणांना प्रश्न असतो की हे निघतं का, तर ह्याच्यावर तुम्ही स्टीलचा चमचा यूज करू शकता, काही यूज करू शकता, ते निघणार नाहीये, ते तसं तसंच राहतं. ह्याच्यावर तुम्ही चपात्या करू शकता, तसं ह्याच्यावर डोसा, चपात्या मल्टीपर्पज आहे, मच्छी फ्राय करण्यासाठी वगैरे सुद्धा हे यूज केलं जातं.
हो, आम्ही ज्या गिराकाला दिले त्या गिराकाने आम्हाला येऊन सांगितलंय परत की हे क्वालिटी चांगली आहे आणि काही प्रॉब्लेम नाही, अगदी बिंदास वापरू शकतो तुम्ही.
ओके, म्हणजे आपल्याला चांगला रिव्ह्यू सुद्धा मिळालेला आहे कस्टमर्सकडनं या प्रोडक्ट्स बद्दल.
हो, त्याच्यानंतर आपल्याकडे कुकर आहे ट्रायप्लायमध्ये. ट्रायप्लायमध्ये कुकर आहे ना, नाही नाही म्हटलं माझ्याकडे 1.5 लिटरपासून सुरुवात आहे. 1.5, 2, 3, 3.5, 5, 5.5, 7 अशी 7.5 लिटरपर्यंत आपल्याकडे कुकर आहे. हे 1.5 लिटरचा कुकर आहे. हे बघा, याची गास्केट सुद्धा सिलिकॉनची दिलेली आहे. हे खराब होत नाही एवढी लवकर. ब्लॅक गास्केट कशी लवकर खराब होत आहे, याची गास्केट नाही ना म्हटलं 4-5 वर्ष बघायची गरज नाही लागत.
बरोबर. ओके, तरी ह्यांची काय स्टार्टिंग रेंज आहे?
याच्या आता हे वाला कुकर आहेत ना, तो आपल्याला 1495ला बसतो MRP मध्ये 50% डिस्काउंट करून.
बरोबर
ठीक आहे. याच्यानंतर तुम्ही जशी साईज घेणार तशी किंमत वाढत जाणार. आता 2 लिटरचा कुकर घेतला ते ती 3300 रुपये MRP आहे, ते आपल्याला 1650ला बसला.
बरोबर. तर बघू शकता आपण ह्याच्यावर पण तुम्हाला 50% डिस्काउंट देतो आहे.
हो हो
त्याचबरोबर तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे आपण कुकर देतोय. जसं हा बघाल तर 2 माणसाचा आपण भात शिजवू शकतो किंवा खिचडी शिजवू शकतो अशा प्रकारे आहे. ह्याच्यामध्ये एक 3-4 माणसाचं, तसंच आपल्याला जर जास्त माणसं असतील तर असे मोठे कुकर सुद्धा आहेत आपल्याकडे, ज्याच्यावर आपण व्हेरियस प्रोडक्ट करू शकतो.
हो. अजून बरेच लोकांना भाजीसाठी कुकर पाहिजे असतात. हे बघा, थोडे चपटे कुकर पाहिजे असतात. हे चपट्यामध्ये कुकर पण आहेत आपल्याकडे.
हे बघू शकता, हे असे चपट्याचे आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये काय आहे ना की आपण कुठल्याही प्रकारची कडधान्याची भाजी जी करतो ती कुकरमध्ये लवकर शिजते, म्हणून जास्त प्रिफर करतात लोक अशा प्रकारचे कुकर भाज्यांसाठी.
हो, त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट काही बनवू शकता, म्हणजे करपत नाही, नाही काय नाही.
ओके,
याच्यामध्ये हे 3.5 लिटरचा आहे, हा 5.5 लिटरचा आहे, हा 5 लिटरचा आहे, हे 7.5 लिटरचा आहे. हे बघा, हे सगळ्यात मोठी साईज.
हा बघा, हा सर्वात मोठी साईज आहे.
हो, आता तुम्हाला मी जशी ट्रायप्लायची सगळी भांडी दाखवली होती तसंच तुम्हाला पितळेची माझ्याकडे बरेच भांडी आहे ते तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये आता तुम्हाला कन्यादानची भांडीपासून सुरुवात करतो. आपल्याकडे कन्यादानची भांडी तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला सेट बनवून देतो आम्ही. एक तर फक्त हे तुम्हाला दाखवायला मी ठेवलं समोर. याच्यामध्ये तुम्हाला तामण, गडू, पळी, पंचपात्र, कृष्णमूर्ती, अन्नपूर्णा जे काही पाहिजे ते भांडी तुम्ही तुम्हाला हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये हांडा कळशी कोणी लोक घेतात, कोणी लोक कळशी फक्त घेतात. मला जसं पाहिजे तसं सेट बनवून देतो. आपल्याकडे स्टीलची पण हांडा कळशी भेटणार, सगळं भेटणार. कन्यादानचं पूर्ण तुम्हाला जसं भांडी पाहिजे तशी भांडी तुम्हाला भेटणार आहे याच्यामध्ये. दुसरं
म्हणजे आपण जी कन्यादानाला 5 भांडी देतो ना मुलीला, तसं की तांब्या देतो, परत आपण हंडे देतो, समई देतो, तसंच तामण देतो, पंचपाळ देतो किंवा देवापूजेची भांडी देतो. तर हे सर्व आपण आहे ना एकत्र कस्टमाइज करून ह्यांच्याकडनं घेऊ शकतात. ते ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे, त्याप्रमाणे त्याचे रेट्स असतील. तसं आपण एक तुम्हाला सांगायचं झालं की आपण जसं की ट्रायप्लायमध्ये 50% डिस्काउंट देतो आहे, तर तांब्या पितळेच्या भांड्यांवर सुद्धा आपण 10 to 30% discount देतो आहे, डिपेंडिंग ऑन the product, की जे काही भांडं असेल त्याच्यावर डिपेंड करतं की तुम्हाला 30%, 10% किंवा 20% डिस्काउंट मिळणार. त्याच्या हिशोबाने आपण इथे दुकानात तुम्ही आलात की तुम्हाला डिस्काउंट देणार. तर आता आपण आहे ना पुढचे प्रॉडक्ट्स पाहून घेऊया.
ह्याच्यामध्ये हे बघा, आता जेवण बनवायला आपण हे घेतो, अशी हंडी आहेत आपल्याकडे. ह्याच्यामध्ये पण 2-3 साईजेस आहे, मला जशी पाहिजे तशी साईज भेटणार याच्यामध्ये
ओके, तर ह्याला पण बघू शकता छान असं ना झाकण दिलेलं आहे, बघू शकतात. म्हणजे हे आपण असं नॉट दिलेलं आहे पकडण्यासाठी.
पकडायला.
तर अशी 2 साईज आहे त्यात
ह्याच्या व्यतिरिक्त मला लंगडी पाहिजे, लंगडीमध्ये पण बरेच साईजेस आहे. हे बघा, ह्या साईजपासून सुरुवात आहे, पुढे तुम्ही जशी साईजेस घेणार तशी किंमत वाढत जाणार. आता हे लंगडी आहे त्याची 1425 किंमत आहे, हे आपल्याला 950 रुपयाला बसणार.
बघू शकता. ही आहे ना ही छोटी साईज आहे, ही आपल्याला 950 रुपयाला पडते आणि ही बऱ्यापैकी जड आहे, आतमध्ये कलई केलेली आहे.
हो
सर्व पितळेच्या भांड्यांना तुम्हाला कलई करून येणार आहे. त्याचबरोबर आता सर्वांना प्रश्न होता मागच्या व्हिडिओमध्ये की जर कलई गेली तर काय, तर तुम्हाला ह्याच दुकानात परत यायचं आहे, इथे तुम्हाला कलई करून दिली जाणार आहे.
हो.
तर ते ऑप्शन सुद्धा आपण तुम्हाला इथे देतो आहे.
त्याच्या व्यतिरिक्त कढाई पाहिजे विदाऊट हँडलची, तर विदाऊट हँडलमध्ये आपल्याकडे कढाई पण आहे. हे बघा, या साईजपासून सुरुवात होते कढाईची. याच्यामध्ये बरेच साईजेस आहे, मला पाहिजे तशी साईज मला भेटणार. याच्या व्यतिरिक्त टोप पाहिजे, छोटी साईजपासून आपल्याकडे टोप आहे पितळमध्ये आणि एकदम हेवी येणार आणि ठसेवाले.
हे बघू शकता, हे बघा, हे आहे ना सगळे ठसेवाले आणि हा बघू शकतात बऱ्यापैकी जड आहे आणि ह्याला छान असे ठसे आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला बारीक ठशाच्या वेळेस तर तेही येतील ना.
हो हो.
आणि ह्याला पण बघू शकता कलई केली आहे. ह्याची काय किंमत आहे
ह्याची किंमत आहे 1125, हे आपल्याला आहे ना 680ला बसतो.
तर बघू शकतात 680 आपल्याला ह्याची कॉस्ट पडणार आहे. हा पूर्ण पितळेचा आहे.
ह्याच्यामध्ये बरेच साईजेस आहे आणि तुम्हाला मोठे टोप पाहिजे असेल आणि विथ लीडवालं पाहिजे असेल तर त्याची पण आपल्याकडे रेंज आहे. हे बघा या टाईपचं हे पितळेचे लीड पण यांचं पितळेचंच आहे.
हे बघू शकता, हे बघू शकता, हे जे आहेत ना, आता आपण हे जे टोप बघतो आहे ह्याला बघू शकता अशा प्रकारे लीड आहे.
ह्याच्यामध्ये साईजेस आहे.
ह्याला पण बघू शकता साईडला ठोके आहे आणि मध्ये प्लेन आहे. तर हे झालं झाकण. आणि ह्या टोप्याचे ठोके बघू शकतात तुम्ही, अगदी बारीक बारीक आहे. जसं आपण तो बघितला होता, ह्याचे कसे हे जाडे जाडे आहेत तसे ह्याचे बारीक बारीक येणार आहे ठोके. आणि हा साईजनी पण मोठा आहे. हा कितीपर्यंत पडतो विथ लीड आपल्याला?
हा विथ लीड आहे ना आपल्याला 2500 पर्यंत बसतो.
2500 पर्यंत. आणि साईज बऱ्यापैकी मोठी आहे. हे किती नंबर आहे?
हो, हे आहे ना नाही नाही म्हटलं तरी 15-16 नंबर साईज.
ओके. त्यानंतर तुम्हाला बघा असं जसं की आपला गणपतीकडे प्रसादाला आपल्याला हवा असेल ना तोप, तर असे मोठी साईज आहे.
हो
आणि ह्याच्यापेक्षा मोठे हवे असतील ते सुद्धा तुम्हाला कस्टमाइज करून मिळतील ऑर्डर प्रमाणे.
तरी हे बघा, हे एक बिर्याणी हंडी बोलतात त्याला.
ओके. हा बघा वेगळा शेप आहे ह्याला, काढून दाखव ना जरा तो.
हो
काय ना म्हणजे तुम्हाला सुद्धा एक प्रॉपर व्ह्यू आपण देण्याचा प्रयत्न करतोय. हा बघू शकता बारीक ठोक्यावाला आहे आणि जड आहे. ह्याला सुद्धा बघू शकता अशा प्रकारे कलई केलेले आहे आणि हे झाकण आहे, वरती नॉब दिलेला आहे.
हो, याला पकडायला वरती आहे ना एक नोब दिलेलं आहे.
हा बघू शकता हा नॉब आहे. आणि ह्याची काय कॉस्ट पडते आपल्याला?
ह्याच्यामध्ये पण आहे ना आपल्याकडे 3 साईजेस आहे. याची हे नाही नाही म्हटलं तरी आहे ना 2700 पर्यंत जातं.
27 पर्यंत. म्हणजे आपल्याला जर बिर्याणी बनवायचं आहे किंवा पुलाव बनवायचं तर अशा प्रकारे आपण ही भांडी यूज करू शकतो.
एकदम हेवी आहे हे. हो,
आणि जे जे ही कुकिंगचे चॅनल असतील ना तर त्यांनी अवश्य आपल्या या दुकानाला भेट द्या, कारण तुम्हाला इथे पितळेच्या भांड्यांची मस्त अशी व्हरायटी मिळणार आहे. तर आपण अजून तुम्हाला आता काही काही वस्तू दाखवणार आहे, तर नक्की पूर्ण शेवटपर्यंत पाहत राहा व्हिडिओ.
हे एक नवीन सेट आलेलं आहे, त्याच्यावरती हे बघ
ह्याला बघू शकता सुंदर अशी ना नक्षीकाम केलेलं आहे.
तशीच वाटीवरती डिझाईन असणार आहे.
आणि ह्याचा शेप सुद्धा बघू शकता, वेगळा शेप आहे पूर्ण, म्हणजे राऊंड नाहीये. आणि ह्याला असं छान नक्षीकाम केलेलं आहे, पेल्यावर आहे. त्यानंतर हा चमचा आहे, त्याला सुद्धा बघू शकतात नक्षीकाम दिलेलं आहे. त्यानंतर ही प्लेट बघू शकता, एक वेगळी आहे आणि ह्याला पण सुंदर असं नक्षीकाम दिलेलं आहे, पूर्ण पितळेचं आहे हे. त्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये 2 वाट्या, एक डिश, चमचा आणि हे ताट बघू शकतात. ह्याला पण पूर्ण इकडून इथपर्यंत आहे ना बॉर्डरला डिझाईन आहे आणि मध्ये प्लेन आहे. अखंड आणि जड असं ताट आहे हे, त्यामुळे तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं हे आपण ताट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे हे गिफ्टिंगसाठी सगळ्यात बेस्ट प्रॉडक्ट आहे. आणि हे खरेदी करायचं झालं तर ह्याची काय कॉस्ट पडणार आहे आपल्याला?
आता ह्या साईज हे वाला हेवीवाला आहेत ना, हे आपल्याला 2800 पर्यंत बसणार आहे.
ओके, म्हणजे ही 2800 पर्यंत आपल्याला पडणार आहे. म्हणजे लग्न सराई आहे, कोणाकडे मुंज आहे, तर अशा प्रकारे जर तुम्ही कॅश देता त्याबदली हे जर दिलं तर हे कायम त्यांच्याकडे राहणारी गोष्ट आहे.
हो
त्यानंतर ही एक दुसरी व्हरायटी आपण आलेली आहे.
हो, ह्याच्यामध्ये पण डिझाईन थोडी वेगळी दिली आहे, याला जास्त डिझाईन नाही दिली आहे. हे वाला पोर्शन फक्त डिझाईन दिले आहे. याचे पण प्लेटीला डिझाईन आहे, थोडं दिसायला सुंदर दिसेल म्हणून.
हे बघा, ह्या आता वाटा आहे ना गोल आहे, आपण त्या दाखवलं तर ते वेगळा शेप होता, ह्या थोडा गोल आहेत आणि ह्याला बघू शकतात मस्त डिझाईन दिलेली आहे. तसंच त्याला पेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण त्या ताटाला बघू शकतो जशी साईडला जी डिझाईन बघितली होती किनारीपासून खाली, तर ह्याला फक्त आहे ना मध्ये डिझाईन आहे, हे पण जड आहे. आणि हा पूर्ण असा सेट आहे 2 वाट्यांचा.
दोन वाटी, एक ग्लास.
एक पेला आणि ही डिश आहे, ही बघू शकता, ही राऊंडमध्ये आपली रेग्युलरमध्ये आणि ह्याला डिझाईन आणि चमचा बघू शकतात बऱ्यापैकी मोठा आहे. ही कितीला पडते आपल्याला?
हा 2500 पर्यंत बसतो.
हा 2500 पर्यंत बसतोय. हे पूर्ण दोन्ही आपण जे तुम्हाला आता दाखवले ना, हे प्युअर पितळेचे आहेत.
हो हो.
त्यानंतर आता आपण ही दुसरी व्हरायटी पाहतोय, ही आहे काश्याची. तर हा पेला बघू शकतात, ह्याच्यावर एक थोडंसं वेगळ्या प्रकारचं डिझाईन आहे,
आणि ग्लासची शेप पण थोडं वेगळं आहे.
वेगळं आहे आणि साईज बघू शकता, पण हे पण जड आहे बऱ्यापैकी.
हो.
हा, त्यानंतर तुम्ही आता इथे बघू शकता ही आहे डिश. त्यानंतर इथे आहे ही वाटी. त्यानंतर हा चमचा आहे, चमचा पण बघू शकता बऱ्यापैकी जड आहे आणि मोठा आहे, आपण रेग्युलर जसं वापरतो टीस्पून तसा. आणि ही आहे वाटी आणि ही डिश बघू शकतात तुम्ही, हे बघू शकतात. ह्याला साईडला अशी आहे ना डिझाईन आहे, हे बघू शकता. तर बऱ्यापैकी ही जड आहे. तर आता ही कितीपर्यंत पडणार आहे?
ही 4200 पर्यंत बसणार.
ही 4200 पर्यंत आपल्याला पडणार आहे.
आणि हे प्युअर कासेचा सेट.
हा प्युअर काशाचा सेट आहे, हा 4200 ला पडतो आपल्याला.
आता तुम्ही हे कासेचं जेवणाचं सेट बघितलं होतं, तसंच मला आहे ना पितळेची परात दाखवतो. हे एकदम जाडमध्ये येणार आणि ठसेवाली आहे, एकदम हेवी असणार.
तर बघू शकतात सोन्याहून पिवळी आहे आणि मस्त जाड आहे, एकदम हेवी मध्ये आहे ही. तर ही आपल्याला कितपर्यंत पडते?
हे 2000 पर्यंत बसते आणि हे प्युअर पितळेची आहे, याच्यात काही सुद्धा मिक्सिंग नाही आहे.
ओके, तरी काय वेट मध्ये येते?
तरी नाही ना म्हटलं तरी आहे ना, याच्यामध्ये वजन असणार
तर बघू शकता आपण इथे वेट केलं ना,
तर 1 किलो 260 ग्राम वजन आहे.
बघू शकता 1 किलो 260 असा ह्याचा वेट आहे, जड आहे ही. आणि आपण जसे की स्टीलच्या वापरतो ना, ते आपण ह्याबरोबर रिप्लेस करू शकतो. वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या आणि वर्षानुवर्ष टिकतील आणि पिढ्यानपिढ्या वापरतील.
हो.
हा बघू शकतात पितळेचा तवा आहे, अगदी जाड बुडाचा आहे आणि जाड पण आणि हेवी सुद्धा आहे. ह्याच्यावर आपण चपाती तळू शकतात, मच्छी फ्राय करू शकतात. तर अशा प्रकारे आपण हा वापरू शकतो आणि हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. तर बेस्ट असे प्रॉडक्ट्स मी तुमच्यासाठी घेऊन आलोय पितळेमध्ये. त्यानंतर आपण बघू शकता हे देवापूजेची भांडी आहे, ज्याच्यामध्ये हा आपल्याला गडू येतो, त्यानंतर पंचपाळ येतं, तसंच छोटं निरंजन आहे आपलं, हे तामण आहे.
पळी, निरंजन. हो.
हे सर्व आपण पूजेची भांडी आपण इकडे खरेदी करू शकतो. त्यावर आपल्याला जर देवाच्या मूर्त्या हव्या असतील तर त्यासुद्धा मिळतील. तर आता सगळ्यात छान गोष्ट मी तुम्हाला काय दाखवणार आहे तर नैवेद्याचं छोटूशे ताट. तर आपण ह्याच्यापूर्वी सुद्धा आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ पाहिले आहेत नैवेद्याच्या ताटावर, पण ह्याच्यामध्ये आता आपण काही आहे ना नवीन व्हरायटी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. ह्यापूर्वी सुद्धा ना भरपूर असे नैवेद्य ताटाचे व्हिडिओ केले होते, तर त्याला तुम्ही छान असा प्रतिसाद दिला आहे. तर हे बघू शकतात, ह्याच्यामध्ये पेला आहे, जाड अशा दोन वाट्या आहेत, हे बघू शकतात, आणि हा चमचा आहे आणि हे असं ताट आहे. तर हे आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा छोटूसं असं काही प्रसाद दाखवायचं असेल तर हे देवापुढे ठेवण्यासाठी हे ताट आहे. हे कितीचं आहे?
हे वाला सेट आहे ना आपल्याला ते 300पर्यंत बसतो.
हा तुम्हाला 300 पर्यंत बसतो.
हां, आणि
त्यानंतर हा जो आहे छोटा, हा कितीला पडतो?
100 रुपयाला बसतो.
हा 100 रुपयाला पडणार आहे. हे थोडंसं पातळ आहे आणि हा 180 रुपयाला पडतो.
हा 180 रुपयाला बसतो.
हे पण थोडंसं लाईट वेट आहे, पण सगळ्यात भारी आणि जाड म्हटलं तर हे आहे 300 वाला. त्यानंतर आणखी एक आहे, आपण थोडंसं चांगल्या क्वालिटीचं आणलेलं आहे. हे एक आहे, त्याच्यामध्ये एक वाटी आहे, पेला आहे, चमचा आहे आणि हे ताट आहे. हे कितीला बसतं?
हे 500पर्यंत बसतं. हे कसं गिफ्टिंगसाठी जास्त करून यूज.
हे आपल्याला 500 पर्यंत पडेल. हे गिफ्टिंगसाठी जास्त यूज केलं जातं.
हो.
त्यानंतर आता आपण तुम्हाला काय दाखवतोय तर मसाल्याचा डबा. तर तुम्ही मसाल्याच्या डब्यावर बघू शकता, छान असं नक्षीकाम आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला येणार आहे 7 वाट्या आणि 1 चमचा. तर बघू शकता याच्यामध्ये जवळजवळ आहे ना आपला 100 ग्राम मसाला राहतो एका टाइमला.
अरे वा.
तर याच्यामध्ये 7 प्रकारचे मसाले ठेवू शकतात. एक पितळेचा चमचा आहे, म्हणजे ना मसाले खराब सुद्धा नाही होणार. आणि ह्याला लीड दिलेलं आहे आणि याला वरती असं नॉब आहे उघडण्यासाठी. तर हा कितीपर्यंत पडतो आपल्याला?
हा वाला मसाला डब्बा घेतलात ना, हे सगळे प्युअर पितळमध्ये आणि ब्रँडेड आहे, सागा कंपनीचे आपल्याकडे.
ओके
हे 2500पर्यंत बसणार.
ओके. तर हा जो आपल्याला ना 2500 पर्यंत पडतो, हा ब्रँडेड कंपनीचा आहे.
याला ढाकण्याला पण सुद्धा, हो, ढाकण्या बिडिंग केलेले आहे.
तर हे बघा, ही एक छोटी साईज आहे आणि ह्याच्या झाकणावर सुद्धा बघू शकता सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे.
ह्याच्यापेक्षा छोटी साईज घेतली ही येणार. हो, इथे पकडायला मोल्ड्स पण येणार याला.
आणि हे बघू शकतात, ह्या छोट्या वाट्या आहेत, त्यात जवळजवळ 50 ग्राम एक मसाला आपला राहतो.
हो.
तर हा 50 ग्रामचा आहे. हा बघाल तुम्ही तर 100 ग्रामचा. हा जरा उघड एक मिनिट.
हो,
तर ह्याची काय किंमत आहे?
हे वाला आहे ते आपल्याला 2000 पर्यंत बसतं.
हा 2000. हे दोन्ही पण ब्रँडेड आहे, सागा कंपनीचे आहे, त्यामुळे तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं पितळ मिळणार आहे, प्युअर Brass आहे.
हो.
तसंच या व्यतिरिक्त आता जसं आपले सण चालू होणार आहे आणि तुम्हाला अशाच प्रकारच्या समया सुद्धा खरेदी करायच्या असतील ना, तर समयांमध्ये सुद्धा वेगवेगळी साईज आणि शेप्स तुम्हाला मिळणार आहे.
हां,
म्हणजे वेगळं शेप म्हटलं तर हे असं येणार, काही मध्ये मोर येणार, तर वेगवेगळे रेग्युलर डिझाईन जे आपल्या मार्केटमध्ये चालतात त्या तुम्हाला सर्व इथे ह्यांच्याकडे मिळणार आहे.
डिझाईन भेटणार मोरवाले आपले रेग्युलर. हां,
त्यानंतर आता आपण काय घेऊन आलोय तुमच्यासाठी, तर हे आहे
पितळेची उडली बोलतात त्याला.
पितळेची उरली. तर ह्याला बघू शकता छान बारीक ठोक्याची पितळेची उरली आहे. ही छोटी साईज आहे. त्यानंतर इथे आपण ही मोठी साईज सुद्धा आणलेली आहे. काय किंमत आहे ह्याची?
ह्याच्यामध्ये आपल्याकडे नाही नाही म्हटलं त्याच्यापेक्षा आतली 7 साईजेस अजून येतात. ही सगळी मोठी मोठी साईजेस आहे.
ओके ओके
हे वाला नाही नाही म्हटलं 4125 याची किंमत आहे.
ओके
हे आपल्याला नाही नाही म्हटलं डिस्काउंट करून तरी 2800 3000 पर्यंत जातं.
ओके. आणि हे मोठंवालं?
मोठंवालं घेतलं तरी असं एक मिनटं, हे 5200 किंमत आहे. हे आपल्याला 3800 पर्यंत बसतं. हे एकदम हेवी येणार.
ओके, तर हे 3800 पर्यंत बसू शकतात. हे हेवीमध्ये आहेत एकदम आणि चांगल्या क्वालिटीचे आहे आणि हे पितळ सुद्धा चांगले आहे, म्हणजे हे शाईन करणार.
हो हो.
आणि दुसरी गोष्ट ना, ह्याला पहिलीसारख्या घासायला लागत नाही जास्त. नुसतं सर्फच्या ह्याने तुम्ही जरी हे वॉश केले तरी हे अशीच तुमची शाईन राहते. तुम्हाला ना बऱ्यापैकी पितळेची भांडी, तसेच तांब्याचे हंडे, तसं देवापूजेची भांडी, हे सर्व गोष्टी आपण दाखवलेल्या आहेत. तसं तुम्हाला असे डायनिंग सेट सुद्धा आपण दाखवले, जे काही गिफ्ट देण्यासाठी वस्तू आहेत तर ते त्या पेले हवे असतील तांब्या पितळेचे, परत असं पाणी स्टोरेजसाठी असे टँक्स हवे असतील तर ते सुद्धा आहेत त्यांच्याकडे. तसेच पितळेची तांब्याची टाकी आहे आणि पितळेचे डबे वगैरे इतर गोष्टी सुद्धा मिळणार आहे.
टाकी आहे.
तसेच तुम्हाला लागणारे अप्लायन्सेस, मिक्सर, शेगडी हे सुद्धा ह्या दुकानात तुम्हाला उपलब्ध आहे. तसंच कुकरची सुद्धा बरीचशी रेंज आहे. तर बघू शकतात दुकानात तुम्हाला जे काही घरात लागतात त्या सर्व स्टील, तांब्या, पितळेच्या सर्व वस्तू मिळणार आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे खामकरांचं आशा स्टील सेंटर या दुकानामध्ये येते आणि भरपूर अशी शॉपिंग करायची आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण आहे ना खामकरांचं आशा स्टील सेंटर हे शॉप तुम्हाला दाखवलेलं आहे. भरपूर अशी ट्रायप्लायमध्ये तसंच पितळेची भांडी तुम्हाला दाखवली आहे, देवपूजेची भांडी दाखवलेली आहे, कन्यादानाची भांडी दाखवलेली आहे. आणि ह्यापूर्वी सुद्धा आपण भरपूर असे व्हिडिओ केले होते, तुम्ही सर्वांनी छान असा प्रतिसाद दिला आहे, भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे. म्हणून दादांनी खास आपल्यासाठी भांड्यांवर पैठणी जिंकण्याची सुवर्ण संधी आपल्याला दिलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आहे ना 5 पैठण्या आपल्या गिरायकाला देणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला इथे यायचंय, शॉपिंग करायची, तुमची बिल ची कॉपी आपण आपल्या बॉक्समध्ये टाकणार आहे. त्यानंतर लक्की ड्रॉ प्रमाणे आपण 5 गिरायक काढणार आहे आणि त्यांना 5 पैठण्या मिळणार आहे. तर तसाच माझा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा नोटिफिकेशन येतील. चला मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.